श्रीपूरवडे ग्रामपंचायत सरपंचपदी जितेंद्र सूर्यवंशी यांची निवड. श्रीपूरवडे ग्रुप ग्रामपंचायतच्या सरपंचपदाच्या अत्यंत चुरशीच्या निवडणुकीत श्री जितेंद्र भगवान सिंग सूर्यवंशी यांनी विजय मिळवलाय. त्यांच्या विजयामुळे ग्रामस्थांमध्ये मोठा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. या निवडणुकीत त्यांचा थेट सामना नंदाबाई संजय शिंत्रे यांच्यासोबत झाला. दोन्ही उमेदवारांनी जिकिरीनं प्रयत्न करत अटीतटीची लढत दिली. संपूर्ण बागलाण तालुक्याचं लक्ष लागून असलेल्या या निवड प्रक्रियेत संपूर्ण अकरा सदस्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला असताना अकरापैकी आठ मतांनी मोठ्या फरकानं जितेंद्र सूर्यवंशी यांनी बाजी मारली. त्यांनी आपली लोकप्रियता आणि प्रभावी नेतृत्व सिद्ध करत ग्रामपंचायतच्या सरपंचपदी आपलं स्थान निश्चित केलं. एकवेळी संपूर्ण श्रीपूरवडे गावात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. यावेळी दोघा बाजूंच्या उमेदवारांनी आपापल्या कार्यकर्त्यांना शांतता राखण्याचं आवाहन केल्यानं वातावरण निवळलं आणि सर्व शासकीय अधिकाऱ्यांनी सुटकेचा निश्वास घेतला. ही निवडणूक अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीनं पार पडली. ही निवडणूक अधिकारी कल्पेश गायकवाड यांनी संपूर्ण प्रक्रिया पार पाडली. तसेच तलाठी पंकज सावंत, ग्रामसेवक अमोल कुलकर्णी यांची महत्त्वपूर्ण भूमिका राहिली. या सरपंच निवड प्रक्रियेत जितेंद्र सूर्यवंशी यांच्या बाजूने बापू भाऊसिंग देवरे, सिंधुबाई सुभाष ठाकरे, सविता गांगुर्डे, लकुबाई ठाकरे, अनिल शामराव ठाकरे, चंदाबाई ठाकरे आणि सुक्राम पगारे हे सदस्य उपस्थित होते. विजयानंतर जितेंद्र सूर्यवंशी यांच्या समर्थकांनी जल्लोष साजरा करत फटाक्यांची आतषबाजी केली व गुलाल उधळला. गावातील अनेक नागरिकांनी त्यांचं अभिनंदन केले आणि भविष्यात गावच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त केला. नवीन सरपंच म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर ग्रामविकास आणि जनसेवा हे आपले सर्वोच्च प्राधान्य राहील असं जितेंद्र सूर्यवंशी यांनी सांगितले. ग्रामस्थांच्या सहकार्यानं श्रीपूरवडे गावचा विकास गतिमान करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. या विजयामुळे श्रीपूरवडे गावच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाल्याचं मानलं जात आहे. आगामी काळात त्यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायत कशी दिशा घेते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. प्रतिनिधी भगवान पवार, पिंपळदर.
मी जितेंद्र भगवान सिंग सूर्यवंशी आज माझ्या वाट्याला अतिशय महत्त्वपूर्ण असा क्षण या ठिकाणी आला. आज सरपंच पदाची धुरा समस्त ग्रामवासियांनी तसेच माझ्या सर्व श्रीपूरवडे ग्रुप ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्यांनी माझ्यावर या ठिकाणी धुरा सोपवली. मी सर्व माझ्या सदस्यांचं आणि माझ्या गावाचं, माझ्या मातृभूमीतल्या सर्व माणसांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो.
आज या ठिकाणी माझ्या सरपंच पदाच्या निवडीमध्ये ज्यांनी महत्त्वाची भूमिका घेतली ते आदरणीय संतोष गांगुर्डे, आदरणीय अनिलजी ठाकरे, तसेच आदरणीय शरदजी देवरे, तसेच अनिलजी शामराव ठाकरे, लक्ष्मीबाई ठाकरे, तसेच चंद्राबाई ठाकरे या सर्व सदस्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी जी भूमिका पार पाडली आदरणीय आमचे लाडके ग्रामसेवक आदरणीय कुलकर्णी भाऊसाहेब असतील, तसेच या ठिकाणी कल्पेशजी गायकवाड निवडणूक अधिकारी यांनी या ठिकाणी प्रक्रिया केली. अतिशय आनंदामध्ये बहुसंख्यित मतांनी मला या ठिकाणी विजय प्राप्त करून दिला. आज या ठिकाणी नक्कीच यापुढे कुठेही विकास कामांमध्ये कमतरता भासणार नाही, यासाठी आम्ही सर्व सदस्य आणि मी सरपंच या नात्याने कटिबद्ध आहोत. यापुढे भरीव असा विकास, चांगले कामं या ठिकाणी गावात करता येतील, यात आम्ही कुठेही कमी पडणार नाही. पुनश्च एकदा आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने मी गावाचं, माझ्या ग्रामवासियांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. जय जय रामकृष्ण हरी, जय भीमाशंकर, जय कृष्णा.